नमस्कार मित्रांनो, आज मी चाळीस वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे आणि बऱ्याच वेळा मला असं आढळून आलेलं आहे की लैंगिक समस्या जर उद्भवल्या तर तुम्ही उगीच घाबरून जाता किंवा चिंतेमध्ये जाता किंवा अँझायटी डिप्रेशनमध्ये जाता आणि त्याच्यामुळं काय होतं की तुम्हाला प्रॉपर ज्या डॉक्टरांचे म्हणजे चयन करायचं आहे किंवा तुम्हाला डॉक्टरांकडे जायचं आहे तसं न करता ऑनलाईन औषधी मागवून किंवा कोणत्याही बंधू लोकांकडचा सल्ला घेऊन तुम्ही जर लैंगिक समस्यापासून मुक्त झाला नाही तर तुम तुम्ही जेव्हा आमच्याकडे येता तेव्हा आमच्यावर पण तुमचा विश्वास नसतो. आणि अशाच विषयावर आज आपण थोडक्यात माहिती घेऊया की लैंगिक समस्या उद्भवल्या तर सर्वप्रथम आपण काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे त्याविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्यानं तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे आणि त्याच्यामध्ये मला खूप आनंद मिळतो, कारण की तुमच्या खुशीमध्येच मला पण खुशी मिळते. बरेच आज मला जेव्हा मी कुठेही जातो तर लोकं माझी प्रशंसा करतात आणि माझा व्हिडिओ बघून काही ना काही त्यांना चांगलं प्रॉपर सायंटिफिक नॉलेज मिळतं आणि त्यांच्यामुळं कुठं ना कुठं त्यांना लैंगिक आयुष्यामध्ये माझा आधार वाटतो. आणि त्याच निमित्ताने मी हे व्हिडिओ शृंखला तयार नेहमी तुमच्यासाठी बनवत असतो, कारण की हे एक व्हिडिओ किंवा यूट्यूब एक माध्यम आहे जेणेकरून तुम्हाला ह्या विषयावर चांगलं सायंटिफिक नॉलेज मिळणं अत्यंत गरजेचं असतं. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा माझ्याकडे रुग्ण येतात की डॉक्टर साहेब, मी ऑनलाईन औषधी मागवलं, अश्वगंधा, शिलाजीत, सफेद मुसळी घेतलं, पण तरी माझी माझी लैंगिक समस्या काही सुटायला तयार नाही. तर मित्रांनो, असं नसतं, कारण की कोणतीही लैंगिक समस्या उद्भवली तर आजच्या स्थितीला त्याला तुम्ही जास्त काळजी न करता, जास्त महत्त्व न देता थोडं शांत डोक्यानं विचार करून जर त्याच्यावर उपचार करून घेतले तर मला वाटतं प्रत्येक लैंगिक समस्यासाठी आजच्या स्थितीमध्ये किंवा एकविसाव्या शतकामध्ये त्याच्यावर खूप चांगले उपचार उपलब्ध आलेले आहेत. पण मित्रांनो, बऱ्याच वेळा ज्या लैंगिक समस्या असतात या तुमच्या एकट्याच्या नसून केव्हा केव्हा तुमच्या पार्टनरमध्ये पण दोष असू शकतात किंवा तुमच्या स्थितीमध्ये किंवा तुमच्या परिस्थितीमध्ये किंवा तुमच्या ॲक्टिव्हिटीमध्ये पण बदल झाल्यामुळं पण केव्हा केव्हा लैंगिक समस्या उद्भवू शकतात. बऱ्याच लोकांना काही म्हणजे खानपानची म्हणजे सवय बेकार असते किंवा स्ट्रीट फूड खातात किंवा जंक फूड घेतात, त्याच्यामुळं पण लैंगिक समस्या उद्भवतात. केव्हा केव्हा आपल्या पार्टनरबरोबर रिलेशन बरोबर नसले तरी पण लैंगिक समस्या उद्भवू शकतात. आणि असं नसतं की प्रत्येक लैंगिक समस्या ही मानसिक पण असू शकते किंवा शारीरिक पण असू शकते. जर मानसिक असेल तर फक्त आणि फक्त काउन्सिलिंगद्वारा आम्ही तुमची लैंगिक समस्या दूर करण्यासाठी नेहमीच प्रयत्न करीत असतो. बऱ्याच वेळा लैंगिक समस्या उद्भवल्या तर तुम्हाला औषधी पण घ्यायची गरज नसते, कारण कुठेतरी तुमची चूक झालेली असते आणि त्या चुकीची दुरुस्ती करणं हे आमचं काम असतं. म्हणून जर तुम्ही प्रॉपर सायंटिफिक काउन्सिलरकडे गेला तर मला वाटतं छोट्या मोठ्या ज्या लैंगिक समस्या असतात त्या तुम्ही घरच्या घरी तुम्ही सॉल्व्ह करू शकता.
जसं की मी तुम्हाला नेहमी सांगतो की जर तुम्हाला लैंगिक सम दृढ म्हणजे चांगलं म्हणजे दृढ राहायचं असेल किंवा मजबूत राहायचं असेल तर तुम्हाला रोज तुम्हाला व्यायाम करणं अत्यंत गरजेचं असतं. आपल्या पोटाच्या घेराकडे तुम्हाला लक्ष देणं गरजेचं असतं, कारण की बऱ्याच वेळा असं होतं की आपण खानपिनाकडे लक्ष देत नाही किंवा व्यायामाचा अभाव असतो, व्यायामाकडे लक्ष देत नाही, आपण आपल्या कामामध्येच व्यस्त असतो, कुठेही आपल्याला आराम मिळत नाही किंवा शांतता मिळत नाही. घ बाहेर आपण जर आपण काम करत असतो तिथं पण आपल्या पाठीमागे काही काही भरपूर कामं असतात किंवा आपण घरामध्ये आल्यानंतर आपण घर घरच्या कौटुंबिक कारणामुळं भर बरीच आपल्याला कामं करावं लागतात आणि त्याच्यामुळं कुठं ना कुठं आपल्या मनामध्ये थोडं इरिटेशन येऊन जातं आणि त्या इरिटेशन आल्यामुळं आपली टेस्टोस्टेरॉनची लेवल आपली कमी होऊन जाते आणि लेवल टेस्टोस्टेरॉनची लेवल कमी झाली तर आपला मूड बनत नाही आणि मूड जर बनला नाही तर आपल्याला प्रॉपर इरेक्शन होत नाही आणि आपण कुठेतरी बेडमध्ये कमी पडताना आढळून येतो. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला लैंगिक समस्या जर काही उद्भवल्या असतील तर तुम्ही एकच लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या खानपिनकडं म्हणजे बॅलन्स डाईटकडं लक्ष द्या, तुमच्या एक्झरसाईजकडं लक्ष द्या. खूप तुम्हाला इरिटेबल झालं असेल किंवा खूप चिंता किंवा अँझायटी डिप्रेशनने तुम्ही ग्रस्त असाल तर तुम्हाला प्राणायाम योगा करणं अत्यंत गरजेचं असतं. या छोट्या मोठ्या गोष्टी जर तुम्ही घरच्या घरी जर तुम्ही केल्या तर मला वाटतं छोट्या मोठ्या लैंगिक समस्यासाठी तुम्हाला आमच्याकडे घ्यायची यायची गरज नाही किंवा अश्वगंधा शिलाजीत घेण्याची गरजच नसते. पण काय होतं मित्रांनो, नेहमी तुम्ही जाता एखाद्या बंधू लोकांकडे जाता, भरपूर महागडे उपचार पण करून घेता, तरी तुमचा जेव्हा आजार बरा होत नाही तेव्हा तुम्हाला असं वाटतं की आपल्याला खूप महाभयंकर कॅन्सरसारखा रोग झालेला आहे का असं आपल्याला वाटत असतं. आणि त्याच्यामुळं काय होतं की मग तुम्ही डायरेक्ट तुम्ही एकदम म्हणजे <clears throat> इम्प्लांटपर्यंत पण पोहोचू शकता, कारण की तुमची मानसिक परिस्थिती अशी झालेली असते की आता औषध गोळ्यांनी किंवा इतर आज पद्धतीनं आपल्याला उपचार होणार नाही, आता आपण पेनाईल इम्प्लांटच करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं आणि तुम्ही इम्प्लांट करून पण बसू शकता. तर मित्रांनो, छोट्या मोठ्या लैंगिक समस्यासाठी तुम्हाला बिलकुल घाबरण्याची गरज नाही. जर तुम्ही तुमच्या शरीराकडं, तुमच्या मनाकडं किंवा तुमच्या माइंडकडं याच्याकडं लक्ष दिलं तर घरच्या घरी तुमच्या लैंगिक समस्या नक्कीच दूर करण्यासाठी तुम्ही स्वतःच तुम्ही स्वतः म आपल्या लैंगिक समस्यासाठी मदत करू शकता. असं न करता तुम्ही जे काही बाजारातून औषधी घेता, स्वतःच्या मनाने घेता किंवा मेडिकलवाल्यांचा सल्ला ऐकता आणि viagraसारखे जी औषधी घेता, इथंच तुमची चुकी होऊन जाते. कारण की बरेच वेळ माझ्याकडे असे रुग्ण पण येतात की वयाच्या अठराव्या वीस वर्षामध्ये आपल्या मैत्रिणीला खुश करण्यासाठी शंभर शंभर पॉवरचे viagra औषधी पण घेऊन माझ्याकडं पेशंट येतात आणि जेव्हा त्या गोळ्यांचा असर कमी होऊन जातो, त्यांना रेजिस्टन्स होऊन जातं, तेव्हा ते माझ्याकडे येतात. तर अशा वेळेस मला पण ट्रीटमेंट करायला खूप डिफिकल्टी होऊन जाते. तर मित्रांनो, आजच्या स्थितीमध्ये एकविसाव्या शतकामध्ये भरपूर उपचार पद्धती अवेलेबल आहेत, ते माझ्या क्लिनिकमध्ये पण मी उपलब्ध करून दिले आहे.
जसे की पीशॉट थेरपी आहे, व्हॅक्यूम थेरपी डिव्हायसेस आहेत, काही सप्लिमेंट्स आहेत, काही आयुर्वेदिक प्युअर आयुर्वेदिक मेडिसिन्स आहेत. या सगळ्या गोष्टींचा सहारा घेऊन आपण जर ट्रीटमेंट जर प्रॉपर डॉक्टरांकडे जाऊन, तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाऊन जर करून घेतली तर मला वाटतं लैंगिक समस्यासाठी कुठेही तुम्हाला जायची आता गरज नाही आहे. ते पूर्ण सगळ्या पद्धती जी आहेत ती माझ्या क्लिनिकला मी उपलब्ध करून दिलेली आहेत. पण तरी काही तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा काही अडचणी असतील तर तुम्ही नक्की कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. मी जास्तीत जास्त लोकांना पर्सनली मी प्रयत्न करत असतो की तुम्हाला उत्तर द्यायचा, पण केव्हा केव्हा मला वेळ नसतो. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्हाला काही वाटत असेल तर माझ्या क्लिनिकला व्हिजिट देऊ शकता आणि माझी भेट घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.